बघा, 500 मीटर रस्त्याच्या दुतर्फा प्रत्येकी 10 मीटर अंतरावर झाडे लावली तर एकूण किती झाडे लावली असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हा रस्ता आहे उदाहरणार्थ, लक्ष द्या, हा उदाहरणार्थ हा रस्ता आहे आणि या रस्त्याची लांबी लेकरांनो 500 मीटर. लेकरांनो झाडं लावायचे दुतर्फा म्हणजे याही तर्फवर आणि झाडं लावायचे याही तर्फवर. आणि झाडं कसे लावायचे तर प्रत्येकी 10 मीटर अंतरावर. म्हणून इथं रस्त्याची एकूण लांबी 500 मीटर भागीला 10 करा, शून्याला शून्य गायब, म्हणजे या तर्फवर 50 झाडं. तसंच इथं सुद्धा रस्त्याची लांबी भागीला प्रत्येक दोन झाडामधील अंतर 10, शून्याला शून्य कटलं म्हणजे इथं या तर्फवर सुद्धा 50 झाडं. म्हणजे हे 50 लेकरांनो आणि हे 50 याची बेरीज 50 एका तर्फवरील एका तर्फेवरील आणि 50 हे दुसऱ्या तर्फेवरील. आता याच्यामध्ये प्रारंभीचे दोन झाडं इथं लावावे लागतात, हे एक आणि हे दुसरं. हे दोन झाडं विदाऊट डिस्टन्स असतात आणि ते घ्यावेच लागतात. म्हणून ही सर्व बेरीज अर्थात 102 झाडं हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुतर्फा झाडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.